शहरात पिकते काय रगायला पाणी प्या म्हणावं लागतं. आणि आमदार खासदार काही झोपल्यात काय?
नोकरी तरी कुठे मिळत नाही, शेवटी शेतीवर तरी घर चालतंय.
2-2 तास बसायला लागतंय बसला येऊन.
सिटीमध्ये गेल्यावर आपल्याकडे किती लक्ष देतील?
कळंब्यातील एका हॉटेलमध्ये आलोय. येथील नागरिकांशी आपण हदवाडी संदर्भात चर्चा करूया. चला.
ग्रामीण भागात जी सोय आहे, म्हणजे आता आमच्या grampanchayat ते जेवढी सोय आहे तेवढी कोल्हापुरात कुठेही जावा. कचरा म्हणा, कचरा उठव कुठे चांगला निघाला तेवढा सांगा कॉर्पोरेशन. आणि आमच्या इथला बी जावा. आमच्या ती घेत्या, आमच्या ती घेत्या सुविधा, आमच्या ती घेत्या. पाणी ग्रामीण भागात सगळ्या सुविधा, भाजीपाला ग्रामीण भागात. शहरात पिकते काय रगायला पाणी प्या म्हणावं लागतं. नाही, कुणी जाईल तुम्ही शहरातले आमच्याकडे यायला. नाही, कुणी सांगितलं तुम्हाला? आमचा जो लोकल इथला भाव आहे तोच आम्ही लावणार. कोल्हापुरात काय 10 बाय 27 जागा.
मग तुम्हाला काय वाटतंय, कोल्हापूरचा विकास व्हायला नको?
विकास ते नगरसेवक चोर आहे तरी कसला विकास होईल? कुठले एक नगरसेवक झाला की त्याच्या 10 पिढ्यापासून झाले, कुठला पैसा आला त्याच्यावर तुम्ही विचार केला? म्हणजे तुम्ही त्यांची मुलाखत घेतली का? एवढा पैसा कुठला आलाय आला त्यांनी त्यांची मुलाखत कधी घेतली? आता तुमच्याकडे 10 लाख रुपये आहे, 5 वर्षात 10 कोटी झाले, कुठले झाले हे तुम्ही कधी आले काय कांद्रा नगरसेवकाला विचारलं नाही? विचारलं. ह्यो पहिला गोमच्या ह्यो पहिला तुम्ही बाहेर काढला पाहिजे.
मग तुम्हाला काय वाटतंय, kolhapur पुणे मुंबईसारखा विकासच व्हायला नको?
अहो, आमदार खासदारांनी केला पाहिजे ना. आता हे आमदार विद्यमान माझे आमदार असू दे, तिने एकांतरी हे केले काय सांगा? IT park काढायची सोय केली. जे ते आपला स्वतःच बघायला, मग आम्ही स्वतःच बघणार ना.
पण तुम्हाला असं वाटत नाही काय, आमचं तुमचं करत करत कुठेतरी kolhapur आपलं मागं पडायला लागलंय?
पुढेच आहे, मागं नाही, पुढेच आहे.
बाहेर आपल्या कोल्हापूरला खेडेगाव
जगात भारी kolhapur आहे, जगात भारी. नाही नाही नाही, कोल्हापुरात फक्त नगरसेवक रस्ते करत नाही ना.
पुणे मुंबईत गेले की आपल्याला मोठं खेड.
हो, हे हे सांगाल तुम्हाला, आमदार खासदार काही झोपल्यात काय? तिने IT park आणणार ना तुम्ही, IT park आणणार ना तुम्ही, तुम्ही IT park आणत नाही. कोल्हापूरचा विकास हे आमदार खासदारांनीच ठेवलेला आहे.
आता सोलापूरच्या हदवाडीमध्ये गेले, सोलापूर स्मार्ट सिटीमध्ये गेले, तुमचं म्हणणं नाही कोल्हापूर स्मार्ट सिटी?
आता कोल्हापूर स्मार्ट सिटी व्हायला काय राहिले? आता रस्ता चांगला आहे ग्रामीण भागात. फक्त कोल्हापुरात जे नगरसेवक आहेत तेच करत नाहीत रस्ते. ते आजूबाजूचे जे खेडे आहेत तिथली, त्या गावात कुठलेही जावा, कळंबा सोडून कुठलेही जावा, वडिंगे जावा, निगवे जावा, पिरवाडी जावा, कुठेही जावा, रस्ते बघा. स्मार्ट सिटीमध्ये काही चांदी आता नाहीत का सोनं आता नाहीत? हद्दवाढ झाल्यावर काय आता नाही.
की निधी जास्त येणार ना.
अहो निधी 1 कोटी आली ती 70 लाख रुपये यांच्या आकाशात, 30 लाखाची निधी कुठं खर्च होणार? मग आता ते चालूच आहे, काही उपयोग नाही. हद्दवाढ होऊन काही उपयोग नाही. हाही उलटी चांगला आहे.
काय त्यांची तेच नाही अजून हे नाही, म्हणजे अजून सिटीत रोड व्यवस्थित नाहीत, हे ग्रामीणमध्ये काय रोड व्यवस्थित करणार?
ग्रामीण भागांमध्ये आता KMTचं महानगरपालिकेची KMT चालू आहे, पाणी आहे, मग हद्दवाढीला एवढा विरोध का केला जातोय?
विरोध केला जातो म्हणजे त्यांच्या तिथं अजून सुविधा व्यवस्थित नाही, ही ग्रामीणमध्ये काय सुविधा व्यवस्थित करणार?
मग kolhapur पुण्यासारखं व्हावं असं वाटत नाही काय? पुणे मुंबई कसं विकास?
त्यांनी केली पाहिजे अगोदर, त्यांनी आपलं आहे ते काय करून दाखवायला पाहिजे हो, बरोबर आहे ना? कोल्हापुरात जे रोड आहेत ना, रोड ते चांगले आता इथून गारगोटीपर्यंत रोड चांगला आहे आणि सिटी झाले की रोड खराब आहेत.
काय वाटतंय काका, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हद्दवाढ काय नकोच आहे लोकांना इथं.
का नको आहे?
नाही, हाही आमच्या गाव एकदम स्वच्छ आहे, सुविधा चांगल्या आहेत, वेळेवर सगळं मिळते, घाण तुम्हाला दिसणार नाही कुठल्या गल्लीला, स्वच्छता आहे सगळी. हां,
मग तुम्हाला नाही वाटत आता सोलापूरची हद्दवाढ झाली आहे, सोलापूर स्मार्ट सिटीमध्ये आले, kolhapur स्मार्ट सिटीमध्ये नको यायला?
शेती काय करायची मग? शेती जाणार सगळी. शेतीची काय करणार? पाण्याची स्कीम आहे इथं, म्हणजे ती स्कीम बंद पडणार. एवढा खर्च करून स्कीम केलेली, त्याच्यावर जमिनी आहेत, माळवं पिकते, सगळं पिकते, ऊस पिकतोय, मग काय करायचं लोकांनी? नोकऱ्या कुठं आहेत? नोकऱ्या नाहीत. आत्ताच्या मुलांनी कामधंदा पाहिजे का नको? नोकरी तरी कुठे मिळत नाही. शेवटी शेतीवर तरी घर चालतंय.
मी सध्या आले आहे कळंब्यातील बस स्टॉपवर आणि इथे काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय वाटतं काकू, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
आम्हाला काय तेवढं माहीत नाही आहे.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हां, सगळी सोय झाली तर व्हायला पाहिजे की.
सगळी सोय झाली व्हायला.
होय,
मग तुम्हाला वाटत नाही असं पुण्यासारखं आपलं kolhapur व्हावं?
वाटतंय की.
मग हद्दवाढ झाल्याशिवाय मग kolhapur स्मार्ट सिटीमध्ये येणार नाही.
होय, बरोबर आहे की. खरं सगळे सोयी करायला पाहिजेत ना तसं.
काय वाटतं, काय सोयी नाही झालेल्या?
सगळ्या म्हणजे बसेस टायमावर नाही आहेत, 2-2 तास बसायला लागतं आहे बसला येऊन. तिथनं सगळं पाण्याची सगळे सोय व्हायला पाहिजे, रस्ते, लाईटी वगैरे सगळं व्हायला पाहिजे.
काय वाटतं मॅडम, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. का व्हायला पाहिजे?
कारण का काही ठिकाणी अजून रस्ते नाहीत, काही ठिकाणी अजून एसट्या वगैरे येत नाहीत, टायमिंगवर नाही, टायमिंग नाही. बाकी अजून एक एक ठिकाणी कचऱ्याच्या सोयी वगैरे अजून काही नाही, गाड्या वगैरे व्यवस्थित टायमिंगवर येत नाहीत.
काय वाटतं तुम्हाला, हद्दवाढ व्हायला पाहिजे?
हद्दवाढ व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. का व्हायला पाहिजे?
कारण आज जर आउट ऑफ जर सिटीच्या बघितलं तर सगळ्या सोयी आहेत असं नाही आहे ना. ज्या सिटीमध्ये सोयी आहेत ना त्या इतर बाहेरच्या भागात पण सुधारणा झाल्या पाहिजेत, पाहिजेच आहेत, हद्दवाढ पाहिजे.
गावागावांमधनं हद्दवाढीला विरोध केला जातोय, या संदर्भात कसं बघताय तुम्ही?
हां, ते काय त्यांचं हे त्यांना काय वाटतं आपलं गावाच्यामध्ये आपले जर जशी सत्ता असेल किंवा आपण आपल्या गावाला ज्या ज्या सुविधा थोड्या का फार प्रमाणामध्ये आपण पुरवू शकतो, त्या सिटीमध्ये गेल्यावर आपल्याकडे किती लक्ष देतील हा हे त्यांना शंका येत असणार आहे.
कळंब्या गावातील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया पाहिल्यात. काही गावकऱ्यांचं म्हणणं आहे हद्दवाढ व्हायला पाहिजे, काही गावकऱ्यांचं म्हणणं आहे हद्दवाढ होऊ नये. पण तुम्हाला काय वाटतंय, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको? आम्हाला कॉमेंट्स करून नक्कीच कळवा. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोद्दार, लाईव्ह मराठी, kolhapur.